खरोखर मारला नाही, खरोखर मारला नाही.
मला चावला, मला चावला पायाला.
हा?
तो जाऊ दे.
हा?
काय सरकार, आपल्या शिकारचा शेवट तर या या पोराने लावला. म्हणजे काय म्हणायचं काय?
कोण तुम्ही आणि इथे येण्याचे कारण तरी काय?
हाच प्रश्न मी तुम्हाला विचारतो. या अशा घनघोर अरण्यात बाई माणसाला फिरणं धोक्याचे आहे असं वाटत नाही तुम्हाला?
वाघ सिंहाची भीती मला नाही, पण या वाघाचा पाठलाग करत तुम्ही इथे का आलात?
तिथे जवळच पलीकडच्या जंगलात आमची झोपडी आहे.
मी दिसतोय.
होय होय, खरंच मला तुमचा फार अभिमान वाटतो. नाव काय आपलं?
मी एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा, माझं नाव जय. पण आपले नाव?
मी राजा चंद्रचूड महाराजांची कन्या राजेश्वरी.
काय, राजकन्या राजेश्वरी? गरिबांचा मुजरा घ्या सरकार.
आशीर्वाद असो.
माझी चूक झाली असल्यास क्षमा करावी.
अरे रे, असं वेड्यासारखं काय करताय? मला तर तुम्ही फार आवडलात. आपली का परवानगी असेल तर हातात हात द्याल माझ्या.
पण आपण तर राजकुमारी आहात, मी तर एक गरीब माणूस.
जय प्रेमात लहान मोठा, गरीब श्रीमंत, जातपात असा भेदभाव नसतो.
ओ राजकुमारी, ओ हात.
शिपाई, तुम्ही पुढे व्हा, मी आले.
मार खुटा पार पुटा, मार खुटा पार पुटा.
अरे बंधू, म्हणजे काय म्हणायचंय तुला?
अरे मित्रा, या अरण्यात फिरून फिरून मला फार भूक लागली आहे, तेव्हा खुटा मारल्याशिवाय तुझा लडका कसा चालणार?
असं आहे तर तसा फार हुशार आहेस तू.
शिपाई, तुम्ही पुढे व्हा म्हटलं ना.
हा, व्हायचं.
बरं बरं ठीक आहे, होतो पुढं आम्ही. तू चल, त्यांचं काय तर आपलं चालू दे.